नमस्कार दोस्तों, सम्राट न्यूज नेटवर्क में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर बड़ी खबर की सूचना सबसे पहले मिले। तो चलिए शुरू करते हैं आज की खास खबरों के साथ।
आयोजित करत असताना माझ्यासोबत डॉक्टर संजय लाखे पाटील आणि मी डॉक्टर शिवानंद भानुसे. गेल्या सदुसष्टपासून एकोणावीसशे सदुसष्टपासून तर आजपर्यंत मराठा समाज आरक्षणासाठी लढतो आहे, परंतु आजपर्यंत मराठा समाजाला काय मिळालं? अगदी दोन सप्टेंबरच्या जी आरपर्यंत मराठा समाजाला काय मिळालं आणि काय मिळणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी काय करणं अपेक्षित आहे, या दृष्टिकोनातून डॉक्टर संजय लाखे पाटील, मी आणि अजून बरेच संयोजक मंडळी, ती नावं सांगतील सगळे संयोजकांमध्ये, तर शंभर ते दीडशे जवळपास अभ्यासक, विचारवंत, विविध संघटनांचे प्रतिनिधी जे तीस चाळीस पन्नास वर्षापासून मराठा आरक्षणासाठी काम करतायत, अशा सर्व मान्यवरांना एकत्रित करून एक मराठा आरक्षण सिंहावलोकन गोलमेज परिषद
Round round table conference.
हा अठरा सप्टेंबरला राणा मंगल कार्यालय, Ranaji मंगल कार्यालय, हा अठरा सप्टेंबर परवाच अठरा सप्टेंबर सकाळी अकरा ते चार या वेळात राणाजी मंगल कार्यालय, टी व्ही सेंटर, सिडको, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी निमंत्रितांची शंभर ते दीडशे लोक निमंत्रित करणार आहोत, जे खरंच याचा अभ्यास केलेला आहे, वकील मंडळी आहेत, संघटनांचे प्रतिनिधी आहेत, ज्यांनी चाळीस पन्नास वर्ष काम केलेलं आहे.
Ranaji, सप्टेंबर. बरोबर.
तर ही परिषद आम्ही घेतो आहोत. याचा उद्देश एकच आहे की सध्या ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात विविध प्रकारची आंदोलनं झाली, परंतु त्यातून सरकारनं या दोन सप्टेंबरच्या जी आर पर्यंत फसवलेलंच आहे मराठा समाजाला, आणि त्या अनुषंगानं आता त्यातून काय करता येईल यासाठी हे विचारमंथन होणार आहे, सिंहावलोकन होणार आहे. त्यासाठीच ही गोलमेज परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. डॉक्टर संजय लाखे पाटील असतील, राजेंद्र कोंढरे असतील, सौरभ खेडेकर असतील, विनोद पाटील असतील, प्रवीण गायकवाड असतील, असे सर्व मंडळी,
प्रवीण गायकवाड, देशमुख
हा तर अभिजित देशमुख आहेत. हे नाही, हे सर्व आयोजकां संयोजकांमध्ये आहेत. संयोजकांची नावं हा संयोजक हे संयोजकांमध्ये आहेत.
येणार आहेतच, पण संयोजक सुद्धा आहेत.
विनोद पाटील, प्रवीण गायकवाड, अजून कोण?
एक मिनिट, मी नावं सांगतो सगळे तुम्हाला. सं डॉक्टर संजय लाखे पाटील, राजेंद्र कोंढरे, डॉक्टर शिवानंद भानुसे, विनोद पाटील, डॉक्टर राजेंद्र दाते पाटील, सौरभ पुरुषोत्तम खेडेकर, अंकुश कदम मुंबई,
पुरुषोत्तम खेडेकर नाही.
सौरभ खेडेकर आहेत, ते त्यांना निमंत्रित, हे आम्ही संयोजक आहोत, निमंत्रित केले सगळ्यांना. कोळसे पाटलांपासून तर सगळ्यांनाच आपण निमंत्रित केलं, पण संयोजकांमध्ये डॉक्टर रमेश तारक आहेत, दिनेश फलके, अभिजित देशमुख, करण गायकर, ॲडव्होकेट सुवर्णा मोहिते, योगेश शेळके,
उद्धव
उद्धव घोडके, डॉक्टर उद्धव घोडके, हे सर्व संयोजक आहेत आणि जवळपास शंभर ते दीडशे मान्यवरांना निमंत्रित केलं आहे.
मेन मेन कोण आहे?
निमंत्रित काय
कोण आहे? बी जी कोळसे पाटील आहेत का? बी जी कोळसे पाटील
हा कोळसे पाटलांना निमंत्रित केले, हो म्हटले, जमलं तर सांगतो म्हटले कन्फर्म, पण हो म्हटले, बरोबर आहे सर.
कन्फर्म झाले, कन्फर्म झालेले कोण कोण आहेत? कन्फर्म झाले
ज्यांनी ज्यांच्याशी बोललोय त्या सगळ्यांनी कन्फर्म केले, तुम्हाला नावही सांगितले. संयोजक आज संयोजक जे आहेत त्यांची नावं सांगितले.
हे सगळे संयोजक त्या त्या मान्यवरांना बोलतायत. असे निमंत्रित शंभर ते दीडशेच लोक होतील
शंभर ते दीडशे पैकी बी जी कोळसे पाटलासारखे अजून कोण कोण आहेत?
याच्यात का?
हां
हा,
प्रवीण गायकवाड आहेत,
हां हां प्रवीण गायकवाड,
राजेंद्र कोंडरे आहेत, डॉक्टर भानुशे आहेत, मी राजेंद्र दाते पाटील आहे, किशोर चव्हाण आहे, डॉक्टर बोडके आहे.
जरांगे पाटील नाहीत.
दिनांक अठरा तारखेला दिनांक अठरा तारखेला येत्या अकरा वाजल्यापासून संपेपर्यंत सिडको हडको टी व्ही सेंटरच्या जवळ जे राणाजी मंगल कार्यालय आहे तिथे दिवसभर मराठा आरक्षण सिंहावलोकन निमंत्रिताची निम जे निमंत्रित आहेत तेवढ्यासाठीच स्पेशली राज्यस्तरीय गोलमेज परिषद, ज्याला राऊंड कॉन टेबल कॉन्फरन्स म्हणतो, ही गेल्या अनेक वर्षात आपण पहिल्यांदा या ठिकाणी घेतोय. आणि ह्या परिषदेसाठी मराठा समाजामध्ये सातत्यानं काम करत असलेले प्रवीण गायकवाड असो, राजेंद्र कोंडरे असो, कोळसे पाटील असो, असे निमंत्रित आमचे जवळपास दीडशे समाजसेवक, समाजामध्ये काम करणारे, याचिकाकर्ते, समन्वयक, वकील ज्यांचा अभ्यास आहे अशांना बोलवलं. आणि उद्देश हा आहे की दोन नऊ दोन हजार पंचवीसच्या शासन आदेशाने सुद्धा नेमकं मराठा समाजाला काय दिलंय, जे आम्हाला दिसतंय की दोन हजार तेवीसला न्यायमूर्ती शिंदे कमिटी नेमल्यानंतर त्या कमिटीनं जवळपास तीन कोटी डॉक्युमेंटचं प्रमाणीकरण केलं, स्कॅनिंग केलं आणि शिंदे कमिटीची किंवा त्यापूर्वी नेमलेली रामगोपाल देवरा जे अतिरिक्त मुख्य सचिव होते यांच्या जी कमिटी होती, ह्या दोन्ही कमिटीचं जे काही कार्यकक्ष आहे त्या कार्यकक्षेमध्ये निजाम संस्थांचे दस्तावेज, त्या काळातले राष्ट्रीय दस्तावेज, निजामाने केलेले करार, निजाम सरकारच्या काळातील महसूल नोंदी, अशा पद्धतीने सगळ्या कागदपत्राचा त्यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी त्या ठिकाणी अभ्यास केला. पूर्वी जे बारा पुरावे होते फक्त ते चौवेचाळीस पर्यंत पुरावे देऊन ज्या कुणबी बांधवांना आपली कुणबी नोंद शोधायची त्यांच्यासाठी ते उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि त्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये शेहेचाळीस हजार कुणबी नोंदी मिळाल्या. न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटीपूर्वी मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्रच मिळत नव्हतं. विदर्भ असेल, वऱ्हाड असेल, पंजाबराव देशमुखामुळं त्या भागामध्ये प्रचंड मोठं काम झालं. खानदेश असेल किंवा उर्वरित महाराष्ट्र ज्याला त्या काळातला ब्रिटिश स्टेट म्हणतो आपण, त्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळणं हे रेग्युलर प्रोसेस आहे. एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जो मानव दिनांक आहे त्यापूर्वीचे तुमच्याकडे पुरावे असतील, तुम्ही रक्ताची वंशावळ सिद्ध करू शकत असाल, तुमच्या नात्यामध्ये कोणी कुणबी असेल तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळतंच. मराठवाड्यामध्ये ही प्रक्रियाच नव्हती, ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि ती त्यांनी नेमलेल्या न्यायमूर्ती शिंदे कमिटीमुळे ती मराठवाड्यामध्ये चालू झाली आणि शेहेचाळीस हजार नोंदी मिळाल्या. त्यातून दोन लाख एकोणचाळीस हजार प्रमाणपत्र हे वितरित झाले. पण व्हॅलिडिटी किती लोकांची झाली? फक्त आठ हजार तीनशे लोकांची. म्हणजे संपूर्ण मराठवाड्यामध्ये, आणि व्हॅलिडिटी असेल तरच तुम्ही त्या जातीचा उपयोग करू शकता ओबीसीमध्ये. जसं कुणब्याला त्र्याऐंशी क्रमांक आहे, मराठ्याला असायचा संबंध नाही. कारण वारंवार जे आता आमचे सहकारी भानुशांनी सांगितलं की अण्णासाहेब पाटलापासून जे आंदोलन चालू आहे, आता दोन नऊला शेवटी ज्या विखे पाटलांनी आमचं आंदोलन बुडवायचं त्या ठिकाणी ठेका घेतला असल्यासारखं मराठ्यांचं आंदोलन त्यांनी मोडीत काढायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तर दोन नऊ पर्यंत जितक्याही नोंदी मिळाल्या मराठवाड्यामध्ये त्याच्या बाहेर जाऊन आता या दोन नऊच्या जी आर काहीच मिळणार नाही. कारण जो कुणबी आहे हुकूम चुकून ते डॉक्युमेंट जर चुकीचे असतील तर त्यांनी ते दुरुस्त करायचे आणि त्या प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा, अशी ही मोहीम आहे. पण यात पुन्हा फरक असा आहे, न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटीनं स्वतःहून काम केलं होतं. आता कसं आहे, तहसीलला अर्ज करायचा, तहसीलला अर्ज केल्यानंतर तहसीलदार तो अर्ज दोन नऊला जी त्रिसदस्यीय कमिटी नेमली, ग्रामविस्तार अधिकारी, कृषी अधिकारी, महसुली अधिकारी त्यांच्याकडे पाठवायचा आणि ते गावामध्ये गृह चौकशी करतील, कुणब्याचे रक्तनाते आहेत का, संबंध आहेत का, हे सगळं त्यातमध्ये ते बघतील, जाहीर पंचनामा करतील आणि परत तो अर्ज तहसीललाच पाठवतील. तहसीलला गेल्यानंतर वंशावळ कमिटी जी तहसीलमध्ये जी इस्टॅब्लिश करते रिलेशनशिप, ब्लड रिलेशनशिप, ती वंशावळ कमिटी त्या अर्जावर विचार करेल, वंशावळ सिद्ध होते काही बघेल आणि त्यानंतर हे एस डी ओ कडे जाईल आणि मग ते योग्य वाटलं तर प्रसंगी एस डी ओ हरकती मागवल, सूचनाही मागवल, ऑनलाईनही ते सूचना मागवतात आणि त्यानंतर प्रमाणपत्र दिलं जाईल. आमच्या यामध्ये जाहीर आरोप आहे की राधाकृष्ण विखे पाटलांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. हा काय नवीन कायदा नाही आहे. एकोणीसशे सदुसष्टचा कायदा जो आहे तो ज्या ज्या समाज घटकांना जात प्रमाणपत्र काढायचं आहे, मग ते आमचे एस सी बांधव असतील, एस टी बांधव असतील किंवा ओबीसी मध्ये ज्या नोटिफाईड जाती आहेत त्या सगळ्यासाठीच ती प्रोसेस आहे. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं काय आहे, ज्या जाती ह्या नोटिफाईड आहेत ओबीसी मध्ये सुद्धा त्यांना क्रमांक दिलेले आहेत. त्या क्रमांकाच्या बाहेरची कुठली जात असेल तर त्यासाठी अर्जच करू शकत नाही. त्यामुळे मराठवाड्यातला जो मेजर समाज आहे यासाठी साधा अर्जही करू शकत नाही, कारण मराठ्याला क्रमांक नाही आणि ते ऑनलाईन भरायचं तुम्हाला क्रमांक टाकावा लागतो, तो क्रमांकच नाही मराठ्याला, त्यामुळे मराठी यात यायचा संबंध नाही. हे आणि सर्वोच्च न्यायालय असेल, विविध न्यायालय असेल, यांनी मराठा आणि कुणबी एक जात आहे असं कधीच म्हणलेलं नाही. आमची ती प्राधान्याने मागणी होती आंदोलनामध्ये की मराठा आणि कुणबी एकच आहेत. मराठवाड्यामध्ये निजाम स्टेटमध्ये जेवढे मराठी होते ते सगळे अदर बॅकवर्ड क्लास गटातलेच आहेत, म्हणून यांना आरक्षण द्या ही मागणी होती. परंतु विखे पाटलानं आझाद मैदानावर समाजाची फसवणूक केली, सरसकट मराठ्याला आरक्षण दिलं आणि सगळ्याला मिळेल असं सांगितलं. पण गेल्या तीन चार दिवसांपासून सातत्यानं राज्याचे मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, हे सांगतायत की ज्यांची खरी नोंद आहे, ज्यांच्याकडं खरे पुरावे आहेत आणि रक्तनात्याप्रमाणे ते सिद्ध करू शकतात, तेवढ्यालाच कुणबी प्रमाणपत्र मिळेल. आणि काम तर शिंदे समितीने केलेलंच आहे. आठ हजार तीनशे व्हॅलिड आहेत, मग बाकीच्या मराठ्याचं काय, ज्यांच्याकडे वंशावळ सिद्धच होऊ शकत नाही अशा मराठ्याचं काय? म्हणून मी विखे पाटलाला आवाहन केलं होतं की मी मराठा आहे, माझी कुठेही वंशावळ प्रस्थापित होत नाही, माझ्या ब्लड रिलेशनमध्ये कुणीही कुणबी नाही, त्यामुळे मला त्यामध्ये अर्जही करता येत नाही. तुम्ही जर म्हणताय सगळ्या मराठ्याला दिलं तर माझ्यासारख्या मराठ्यांचं काय, तुम्ही मला कसं प्रमाणपत्र देणार आहेत हे तुम्ही सांगा आणि त्यासाठी आम्हाला चर्चेला बोलवा. परंतु दुर्दैवानं आणखीनही विखे पाटलाबरोबर वारंवार संपर्क साधून त्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं नाही. सातत्याने ते टीव्हीवर सांगतायत की जर माझ्यावर कुणी चर्चेला तयार यायला तयार असेल, मी चर्चा करायला तयार आहे, सुधारणा करायला तयार आहे. पण आमच्या मराठ्याचं तुम्ही काही सॉल्व्ह केलं नाही, म्हणून आम्ही त्यांना सातत्याने विनंती करतोय की तुम्ही आम्हाला चर्चेला वेळ द्या. त्याच पद्धतीने लातूरला परवा छगन भुजबळ साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी अतिशय अज्ञानातून काही वक्तृत्व केले.
मराठा समाज कुणबी, एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस या तीन आरक्षणाचा लाभ घेतोय. मराठ्याला आरक्षणच नकोय का? हे मराठा समाजातल्या सुजाण लोकांनी सांगितलं पाहिजे पुढे येऊन आणि त्यांनी बोललं पाहिजे. त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून छगन भुजबळ यांचे जे प्रायव्हेट सेक्रेटरी आहेत नेर नेरशीकर, त्यांच्यावर मी बोललो. त्यांना सांगितलं की आम आम्हाला तुमच्यावर चर्चा करायची इच्छा आहे, आम्हाला समजून घ्यायचं आणि तुम्हाला जे समजत नाही ते आम्हाला समजून सांगायचे. आणि या देशामध्ये कुठलीही एक जात दोन प्रमाणपत्र घेऊ शकत नाहीत. जे नोटिफाईड कुणबी आहेत हे पहिल्यापासून कुणबीच आहेत, ते ते मराठा जातीचा लाभ घेऊ शकत नाही. आणि मराठा जो काय आता सध्या एसईबीसी आरक्षण दिलंय जे उच्च न्यायालयामध्ये चालू आहे, त्यामुळे ईडब्ल्यू एस मधून आपोआप बाद झालाय. ज्या दिवशी एसईबीसीचा जे शासन आदेश निघाला, राज्य सरकारनं तो कायदा मंजूर केलाय, त्या दिवशीपासून ईडब्ल्यू एस आरक्षणामधून मराठा संपलाय. आणि जो मोठ्या प्रमाणावर लाभ ईडब्ल्यू एस मध्ये मिळत होता तोही गेलाय. आणि एसईबीसी आरक्षणाची आता काय होईल पुढं याची चिंता सगळ्या समाजाला आहे. कारण यापूर्वी दोन हजार अठरा साली हाच कायदा केला होता, तो सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला. शेवटी घटनेचा आणि कायद्याचा अर्थ काढायचा जे आहे ते काम सर्वोच्च न्यायालयाचं आहे. पण पाच पाच दोन हजार वीस ला सर्वोच्च न्यायालयाने तो फेटाळला. परंतु दरम्यानच्या काळात जे आमच्या प्रचंड मोठे बांधव कोणी ऍडमिशन घेतले होते वेगवेगळ्या कोर्सला किंवा नोकऱ्यासाठी त्यांनी अर्ज केले होते, सिलेक्शनही झालं होतं, ते सगळ्याला सुप्रीम कोर्टाने संरक्षण दिलं नाही. म्हणून हजारो मराठी तरुण यातून बाहेर फेकले गेले आणि त्यांना प्रचंड त्रास झाला त्याचा. शेवटी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुपर न्यूमरिकल पोस्ट तयार करून जवळपास साडेपाच हजार लोकांना नोकरीसाठी प्रोटेक्शन दिलं. ही परिस्थिती असताना आता ह्या आरक्षणाचं काय होईल ही चिंता आहे. आणि भुजबळ साहेबांसारखे जे मंत्रिमंडळात आहेत एकशे चौसष्ट दोन प्रमाणे घटनेच्या मंत्रिमंडळाचा निर्णय हा सामुदायिक असतो, त्या निर्णयाच्या विरुद्ध तुम्ही बाहेर लोकांत जाऊन बोलू शकत नाही. आणि भुजबळ साहेब मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहतात. राधाकृष्ण विखे पाटीलांच्या अध्यक्षतेखाली जी मराठा आरक्षण विषयक कमिटी आहे, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय ह्या कमिटीला मंत्री मंत्रिमंडळाचे पूर्ण अधिकार आहेत, that is empowered committee. मग ती एम्पॉवर्ड कमिटी आहे, मंत्रिमंडळामध्ये या विषयावर चर्चा झाली तर तिथं विरोध न करता आपण रस्त्यावर विरोध करताय. त्यामुळं समाजामध्ये सामाजिक वातावरण जे आहे ते प्रचंड गढूळ झालंय. परवाच्या आमच्या एका भावंडाची लातूरमध्ये आत्महत्या केली, त्यालाही असं वाटलं की ओबीसीचं आरक्षण संपलंय, कारण भुजबळ साहेब असतील, हाके असतील, आरक्षण संपलंय म्हणजे दांगाटी करतात आणि लोकांमध्ये तो गैरसमज गेलाय. ऍक्च्युली मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र निघत नव्हते, हुकून चुकून दुसरी नोंद असेल तर त्याचं पुढंच मराठा लागले, ते शुद्धीकरणाची मोहीम आहे. जे कुणबी होते त्यांना कुणबी शोधून कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, पण आमच्या करोडो मराठ्याला यातून काहीच नाही. आमची लढाई काही कुणबी प्रमाणपत्र काढून देण्यासाठी नव्हती. निश्चित या पूर्ण प्रक्रियेमध्ये आम्ही त्यांना मदत करू, मदत प्रत्येक स्टेजवर मदत करू, पण आंदोलन जे होतं मराठा क्रांती मोर्चाचं, हे आंदोलन मराठवाड्यातील मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यासाठी विखे पाटील यांनी म्हणजे ब्रॉडर वे सगळ्याच मंत्रिमंडळांनी मराठ्यांची फसवणूक केलेली आहे, निजाम स्टेटमधील मराठ्यांची फसवणूक केलेली आहे. ह्या दोन नऊच्या याच्यामध्ये फक्त वर हैदराबाद गॅजेट शब्द टाकलाय, पण हैदराबाद गॅजेट तुम्ही कसं लागू करणार, हे लागू कसं करायचं हे तरी तुम्हाला कळतंय का? किंवा विखे पाटलांनी गॅजेटचा काय अभ्यास केलाय का? काहीच दिसत नाही. म्हणून त्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं पाहिजे. आणि भुजबळ साहेबांचे आव्हान दिले मराठा समाजातील, तर त्यासाठी आम्ही बारा नावं त्यांच्याकडे कळवलेत दोघांकडे. मी स्वतः राजेंद्र कोंढरे, शिवानंद भानुशे, विनोद पाटील, डॉक्टर राजेंद्र दाते पाटील, सौरभ खेडेकर, अंकुश कदम. हे अंकुश कदम म्हणजे आपले नाही, बाबूराव कदम नाही, हे नवी मुंबईचे आमचे आहेत. डॉक्टर रमेश तारक आंतरवली टेंबीचे आहेत, दिनेश पलके, अभिजित देशमुख, करण गायकर, ॲडव्होकेट सुवर्णा सुवर्णा मोहिते, योगेश शेळके आणि उद्धव घोडके. विखे पाटलांनी आम्हाला चर्चेला बोलवलं पाहिजे शिष्टमंडळाला आणि आम्हाला पोझिशन क्लिअर करून दिली पाहिजे. जे आझाद मैदानात त्यांनी सांगितलंय की सगळ्या मराठ्याला आम्ही आरक्षण दिलं, पण ती वस्तुस्थिती नाहीये. त्या जी आर मधून त्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली. आणि भुजबळ साहेब समता परिषदेच्या नावानं आरक्षणाचं गेल्या अनेक वर्षापासून काम करतात. तर अभिप्रेत हे आहे की त्यांना घटना माहीत असली पाहिजे, कायदा माहीत असला पाहिजे. मराठी तीन तीन आरक्षण कसे घेतात आणि कसे घेऊ शकतात, आणि त्यामुळं मराठ्यामध्ये गोंधळ होतोय, पण जास्त गोंधळ ओबीसी मध्ये होतोय की प्रचंड मराठी आपल्यामध्ये यायला लागलेत का? आणि जी आकडेवारी आहे खरी, नोडल ऑफिसर आपले आयुक्त आहेत, त्यांच्याकडे सगळी आकडेवारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती लोकांना मिळाली ती क्लिअर आहे. ही असताना अठ्ठावन्न लाख प्रमाणपत्र मिळाले असे भुजबळ साहेब सांगतात, हे खोटं सांगतात. पण त्यांनी आम्हाला चर्चेला बोलवलं पाहिजे की त्यांच्या पी एस कडे आम्ही विनंती केली, त्यांनी त्यांच्या पी आर ओचा नंबर दिला होता आणि सांगितलं होतं ते तुमच्या संपर्कात राहतील, पण आतापर्यंत त्यांच्या पी आर ओने आमच्यावर संपर्क केला नाही. तर आज हे नाव आम्ही जाहीर पाठवतोय दोघांसाठी आणि आपल्या माध्यमातून विनंती करतोय त्या दोघांनी आम्हाला चर्चेला बोलवलं पाहिजे. आणि मराठा आरक्षण काय, मराठा मराठ्यांना आरक्षण दिलं तुम्ही म्हणजे नेमकं काय, आणि मराठा कुठले कुठले तीन आरक्षण घेतात हे त्यांनी आम्हाला वैधानिक पद्धतीनं समजून सांगितलं पाहिजे. ही आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. याचा अर्थ मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्नच संपला अशा पद्धतीचे वातावरण तयार केलं जातंय. आमचं आरक्षण ते चुकीचं आहे, कारण प्रचंड प्रमाणामध्ये हैदराबाद स्टेटमधील मराठी यापासून बाजूला राहिले तर त्यांच्या आरक्षणाचं काय? त्यासाठी उद्याच्या काळामध्ये कसा लढा उभा करायचा? लढा उभा करत असताना वैधानिक मार्गानं घटनेच्या चौकटीमध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे काही निकाल आहेत, नऊ सर्वोच्च न्यायालयाच्या नऊ बेंचच्या खंडपीठाचा इंदिरा साहनीचाही जो आहे त्याप्रमाणे आम्हाला काय करणार आहेत आणि कशा पद्धतीने आपण पुढच्या काळामध्ये आंदोलन याच्यासाठी उभं करू शकतो, वैधानिक मार्गानं, न्यायिक मार्गानं, कायदेशीर मार्गानं, त्यासाठी ही गोलमेज परिषद आपण बोलवलेली आहे आणि त्यावर चर्चा होऊन ह्या विषय पुढे कसा घेऊन जायचा हे करू. आणि आणखीन एक महत्वाचा विषय, ज्या पद्धतीने लक्ष्मण हाके आंदोलन सोडून मराठा समाजाबद्दल आजकाल स्टेटमेंट करायला लागले, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो. कुठल्याही समाजाची महिला भगिनी असो, मुलगी असो, तिच्या संदर्भामध्ये कुठल्याही आंदोलकांनी, दोन्ही साईड बाजूचे असतील कुणीही, त्यांनी गैरवक्तव्य करू नये. सावित्रीच्या लेकी असतील, अहिल्याजीच्या लेकर असतील, जिजाऊचे लेकर असतील, रमाईचे लेकर असतील, हे सगळ्या मुली सारख्या आहेत. विनाकारण त्यांनी असे स्टेटमेंट करून महिला भगिनीबद्दल अपशब्द वापरू नयेत, असे काही वाह्यात आव्हान करू नये, याबद्दल आम्ही हाकेचा निषेध करतो. आणि उद्याच्या काळामध्ये त्याचे असे स्टेटमेंट बंद झाले नाही तर त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई जी आवश्यक आहे ती करून त्यांना बोलण्यासाठी आम्ही बंदी आणायचा विचार करतो या ठिकाणी, की त्यांनी असं वाह्यात बोललं नाही पाहिजे. या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, निश्चित आहे घटनेच्या चोवीस प्रमाणे, पण याचा अर्थ तुम्ही कुठल्याही समाजाबद्दल काही बोलू शकत नाही. ते जे म्हणतात की मराठी आता नातेवाईक झाले, तर हेही मी या ठिकाणी आपल्याला खुलासा करतो की ज्या बांधवांनी ओबीसी आहेत, कुणबी आहेत, त्यांनाच प्रमाणपत्र मिळालं, तेवढेच त्यांच्याकडे गेले. ते किती आहेत मराठवाड्यात? आठ हजार तीनशे, ज्यांची व्हॅलिडिटी झाली ते. बाकीचे मराठी थोडे तुमच्यावर आलं. मग त्या अर्थानं तुम्ही लगेच अशा पद्धतीने आव्हान करणं आणि काहीतरी मूर्खासारखं बोलणं हे सहन केलं जाणार नाही आणि पुढच्या काळामध्ये त्यांनी बोलू नये असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो. आणि अठ्ठावन्न लाख जो आकडा आहे तो आमचे महामानव पंजाबराव देशमुखाच्या काळापासूनचा आहे. वराडामध्ये फक्त वराड प्रांतात पंचवीस लाख त्यातले आहेत, फक्त वराड प्रांतामध्ये
सदुसष्ट पासूनचा आकडा आहे, सदुसष्ट पासून कुणबी पत्र मिळायला लागलं तेव्हापासूनचा आकडा आहे.
सदुसष्ट पासूनचा आकडा आहे तो. आता मराठवाड्यापुरती मराठवाड्यापुरती मानवी दिनांक कुठला? सात नऊ दोन हजार तेवीस ला न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची कमिटी नेमल्यानंतर किती प्रमाणपत्र मिळाले मराठवाड्यात? त्यापूर्वी मिळत नव्हते. आणि कितीही तुम्ही बदललं तर ते आकडेवारी शेहेचाळीस हजार नोंदी, दोन लाख एकोणचाळीस हजार प्रमाणपत्र आणि आठ हजार तीनशे व्हॅलिडिटी, ज्याचा उपयोग नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी होईल, ज्याची व्हॅलिडिटी नाही त्या प्रमाणपत्राला कसलीही किंमत नाही.
व्हॅलिडिटी होईल ना
कशी होईल? झाले नाही ना. काल सुद्धा तिथले जे कलेक्टर आहेत त्यांनी सांगितलं आमच्याकडे कुठलाही अर्ज पेंडिंग नाही.
सर तुम्हाला सांगतो,
रिजेक्ट झाले, सगळे रिजेक्ट झाले.
रिजेक्ट
आणि त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थच तो आहे ना.
मी आकडेवारी सांगतो की ज्या दिवशी एकतीस तारखेला अभ्यासकांना बोलवलं होतं त्या दिवशी दीड तास मी जरांगे पाटलांशी स्टेजवर चर्चा केली. त्यांना सांगितलं असं असं गॅजेटियर लागू करून आणि जी आर काढून आरक्षण मिळत नसतं, असं काही होणार नाही असं स्पष्ट त्यांना त्या दिवशी मी सांगितलं.
हा महत्वाचा मुद्दा आहे, तो कायदा नाही.
दुसरी गोष्ट ही सांगितली, अठ्ठावन्न लाख नोंदी ज्या आहेत त्या एकोणीसशे सदुसष्ट पासूनच्या आहेत, त्यातल्या तेवीस लाख नोंदी या केवळ अमरावती विभागातल्या. तिथे तर पहिल्यापासूनच आहे ना, वेगळं काय सांगायचं होतं.
नाही, मला मराठवाड्यातून ते अठ्ठावन्न, जरांगे असं म्हणतात की शिंदे समिती आल्यापासून अठ्ठावन्न अठ्ठावन्न लाख नोंदी मराठवाड्यात आहेत.
मराठवाड्यात फक्त अठ्ठेचाळीस हजार, अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार नोंदी सर सर अठ्ठेचाळीस हजार नोंदी आहेत, दोन लाख एकोणचाळीस हजार सर्टिफिकेट निघालेले आहेत आणि त्यातले आठ हजार व्हॅलिड झालेले आहेत.
ते त्यांना त्यांना उत्तर काय पाहिजे?
पण दोन लाख एकोणचाळीस व्हॅलिड होणार नाहीत, कारण बाकीच्या विभागातले जे आकडे आहेत ते जेवढ्या नोंदी आहेत त्याच्या मागे पुढेच व्हॅलिड झालेले आहेत. हे दोन लाख एकोणपन्नास एवढा आकडा किती फक्त मराठवाड्यातला आहे, त्याच्यामुळे हे व्हॅलिड होणार नाही. एखादा मुलगा एमबीबीएसला लागला, नोकरीला लागला आणि परत जर व्हॅलिड झालं नाही तर त्याचं ते एमबीबीएसचं ऍडमिशन रद्द होतं, त्याचं नोकरी जाते.
करेक्ट.
उद्या मुलांनी आत्महत्या करायच्या का चुकीचे प्रमाणपत्र देऊन? म्हणून हे खरं सांगितलं पाहिजे, ही नैतिक जबाबदारी. म्हणून जो अजेंडा आमचा असणार आहे की या जी आर मधून जे दोन सप्टेंबर पर्यंत होत होतं त्याच्या व्यतिरिक्त काहीही झालेलं नाही, या जी आर मुळे काहीही होणार नाही, एवढं स्पष्ट आहे. जे म्हणतायत की खूप काही मिळालं ते खोटं बोलतायत, आणि जे म्हणतायत ओबीसी आरक्षणाला धक्का लागला ते पण खोटं बोलतायत. अर्थात देवेंद्र फडणवीसांपासून तर विखे पाटलांपर्यंत, भुजबळांपर्यंत हे सगळे पॉलिटिक्स करतायत, राजकारण करतायत. हाकेपर्यंत हे फक्त राजकारण आहे, याच्यातून काहीही झालेलं नाही. भावनिक समाज आहे.
ज्यालाही आरक्षण पाहिजे तो घटनेच्या बाहेर, कायद्याच्या बाहेर आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मान्यतेशिवाय आरक्षण मिळवू शकत नाही. न्यायमूर्ती शिंदे कमिटी असेल किंवा आत्ताचा दोन नऊचा जी आर असेल, हा जी आर आहे, हा कायदा नाही, हा शासन आदेश आहे, कायदा नाही. म्हणून जोपर्यंत मराठ्यांना मी सांगितलं की त्यांना एक क्रमांक मिळत नाही आणि मराठा म्हणून अर्ज करायची संधी मिळत नाही तोपर्यंत त्यांना मिळू शकत नाही. आणि आमचं जे आंदोलन होतं हे सरसकट मराठ्यांना आरक्षण पात्र करायसाठी आंदोलन होतं. आणि जरांगे पाटील जे सांगतायत दोन्ही ठिकाणी की गुलाल उधळला आम्ही आम्ही जिंकलो, दहा खोटं आहे. राधाकृष्ण विखे पाटील म्हणतायत आम्ही जिंकलो, मी मराठ्यांना आरक्षण दिलं, हे दहा दहा खोटं आहे. ही समाजाची फसवणूक आहे का? शंभर टक्के फसलाय मराठा समाज, फसवला गेलाय आणि संयुक्तिक प्रयत्नातून मराठा समाज फसलाय. म्हणून गुलाल उधळून घेणं म्हणजे मराठा मराठ्यांच्या दुःखावर डागण्या देणं आहे, त्या फसवणुकीचं उदात्तीकरण आहे.
आमच्याकडे आमच्याकडे शेकडो उदाहरणं आहेत बरं का सर, शेकडो उदाहरणं आहेत ज्यांच्या नोंदी नाहीत.
प्रश्न एक झाला, एक मिनिट, एक मिनिट.
विखे पाटलांना आम्ही नऊ प्रश्न विचारले, आम्ही नोंदी नाहीत, त्यांचं त्यांचं तुम्ही कुणबी प्रमाणपत्र काढून ते व्हॅलिड करणार का?
माझंच आहे ना, मीच मीच हातवर करतो. विखे पाटलांनी मला प्रमाणपत्र द्यावं.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी, ज्याची पत्नी ही कुणबी आहे, पती मराठा आहे, शपथपत्र देऊन पती कुणबी होणार आहे का? तिचे मुलं तरी कुणबी होणार आहेत का? ती स्वतः कुणबी असतात, तिचे मुलं तरी कुणबी होणार आहेत का?
मी प्रश्न असा असा तुम्ही विचारा, मी विचारतो.
हा प्रश्न आहे. माझ्या सख्या काकू.